नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक अधिकाराची कल्पना आहे, परंतु आजच्या प्रत्येक व्यवस्थेतील वाढलेला राजकीय हस्तक्षेप यामुळं बऱ्याच ठिकाणी अधिकार असूनही कार्य बजावता येत नाही. ही वास्तविक गोष्ट आहे. भारतीय संविधानाबद्दल जर आगळं वैशिष्ट्य सांगायचं ठरलं मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये आताच निवडणुका झाल्या. मी निवडणुकाच्या 2 ते 3 दिवसापर्यंत पूर्ण राज्यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेवर व्याख्याता म्हणून जात होतो. एक गोष्ट मी अगदी जवळून बघितली, भारतीय राज्यघटनेने कलम 326 नुसार आम्हाला मतदानाचा अधिकार दिलाय, पण आम्हाला आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये घटनेने दिलेले फक्त आपल्याला अधिकार कळतात, पण आपण आपल्या शालेय जीवनात शिकलोय, जोपर्यंत आपल्याला दिलेले जे अधिकार आहे ते प्रथमतः कर्तव्यात आपल्या कर्तव्यातून अंमलात येत नाही तोपर्यंत आपल्याला अधिकार प्राप्त होत नाही. लोकसभेचं नुकतंच झालेलं इलेक्शन जानेवारी 2024 च्या दरम्यान की मतदानाचा टक्का किती होता आणि आता किती आहे, म्हणजे आज आपल्या मतदानाचा टक्का हा 60 ते 78 80% पर्यंत वाढलेला आहे. म्हणजे मतदानाचा अधिकार हा निश्चित लोकांपर्यंत जनजागृती होत चाललेला आहे. आता याला दोन व्यवस्था आहेत. कारण एक संविधान व्याख्यान म्हणून देताना कुठल्या राजकीय गोष्टींवर डोळ्याला दिसतंय, कळतंय, पण भाष्य करता येत नाही, पण आपल्याला स्वतःला समजता येतंय. जसं मतदान करताना आपल्यासमोर उमेदवार असतात, अमुक अमुक पक्षाचा उमेदवार माझा कोणीतरी आहे किंवा मी त्याचा फॉलोअर्स आहे. मग मतदान नैतिक अधिकार जो आहे तो कर्तव्यातून आम्ही पार पाडलाय, पण खरोखरच आम्ही योग्य उमेदवार दिलाय का, हा पण महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे घटनेने दिलेला एक अधिकार जर बघितला 326 नुसार मतदान, तर मतदानाचं प्रथम आम्ही कर्तव्य केलं आणि कर्तव्य केल्यानंतर आम्हाला अधिकार कळतोय की आमच्या एका मताने, मला वाटतं विदर्भामध्ये एक बडोले आमदार आहेत, 2 का 3 मतांच्या फरकाने निवडून आले. म्हणजे एका मताचं किंवा आपल्या स्वतःच्या एका मताचं व्हॅल्यू काय आहे हे फार महत्वाचं गांभीर्याने लक्षात येते. आपण भारतीय संविधानाला समजून घेताना एक महत्वाचा मुद्दा जर आवर्जून बघितला, श्रद्धा आणि उपासना आम्ही म्हणतो.
उपासना आम्ही कोणत्या विचारांची करायला हवी आमच्या नैतिकतेमधून, हे सुद्धा आम्हाला कळायला हवंय. जर भारत सार्वभौम आहे, इथे प्रत्येकाला, तो कुठल्याही गटातला असो, कुठल्या कास्टिझम मध्ये, रिलिजन मधला असो, त्याला समान न्याय, समान अधिकार दिलेला आहे. पण घटनेने दिलेल्या प्रत्येक अधिकारामध्ये तुमची वैयक्तिक नैतिकता काय आहे ही फार महत्वाची ठरते. ती नैतिकता आम्ही प्रत्येक दिलेल्या घटनेच्या अधिकारात 100% वैचारिकरित्या बाळगतो का, विचारपूर्वक ती अंमलात आणतो का, हा सर्वस्वी सर्वात महत्वाचा मुद्दा झालेला आहे. संविधान रूपी मांडला आणि तो चालला. जर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डॉक्टर आंबेडकर म्हणतात तर हे माझे पहिले गुरु, त्यानंतर महात्मा फुले दुसरे गुरु. म्हणजे आपल्या चष्म्याच्या काचा आपण बदलायला हव्या. पहिल्यांदा आपण महापुरुषांची जी विभागणी केली ती आपण टाळायला हवी. महापुरुषांनी प्रत्येकाने, आपण महाराष्ट्राला पुरोगामी म्हणतोय, साधू संतांचा महाराष्ट्र म्हणतोय, एक ठराविक व्यवस्थेने ही सामाजिक व्यवस्था अस्वस्थ केलेली होती. परंतु तुम्ही जर बघितलं, संत ज्ञानेश्वरांपासून तर संत तुकारामांपर्यंत या सर्व संतांनी मानवीय समानतेसाठी आपले योगदान दिलेलं आहे, कुठलाही भेदभाव न करता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या 1951च्या पहिल्या मंत्रिमंडळ परिषदेमध्ये ज्यावेळेस हिंदू कोड बिल मांडण्यात आलं, तर ते त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी ते नाकारलं. आज राजकीय अवस्था बघा काय. हिंदू कोड बिल, ज्यावेळेस ते हिंदू कोड बिल नाकारलं गेलं, ते हिंदू कोड बिल तब्बल 11 वर्षांनी स्वीकारून ते अंमलात आणलं. मग काय होतं हिंदू कोड बिल? तुम्हा आम्हा सर्वांना मतदानाचा समान हक्क, स्त्रियांना मतदानाचा समान हक्क, पुरुषांच्या बरोबरीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये समान हक्क, लेबर कामगारांचे 18 तास, 18 तासावरून 12 तास आणि 12 तासावरून 8 तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मितीपूर्वी ब्रिटिश मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री होते त्यावेळेस त्यांनी कायदे पारित केले.
ज्यावेळेस हिंदू कोड बिल नाकारलं गेलं मित्रांनो, त्यावेळेस पहिले बाबासाहेब आंबेडकर होते की त्यांनी राजीनामा दिला. आणि आजची राजकीय परिस्थिती बघत आहे, संविधानाच्या चष्म्यातून जर बघितलं तर आज प्रथमतः संविधान जसं म्हणतात, आपला स्वतःचा प्रत्येक धर्म, समाज, प्रत्येकाची जात ही प्रत्येकाला वंदनीय आहे, आद्य आहे. परंतु या सर्व धर्म, समाज, सर्व धर्मग्रंथांचं संरक्षण करणारं भारतीय संविधान आहे. नुकतंच जर बघितलं तर आपल्या भारताचं आराध्य प्रभू श्री रामचंद्र, त्या अयोध्येचा निकाल सुद्धा भारताचे तत्कालीन न्यायमूर्ती श्री चंद्रचूड सिंग यांनी दिला. म्हणजे ही कॉन्स्टिट्युशनल पॉवर संविधानामध्ये आहे. मग संविधान आपण ज्यावेळेस म्हणतोय की यस, एखादी महापुरुषाची जयंती असेल किंवा संविधान जागृती असेल, आपल्या अंगात त्या दिवशी एक दिवसाचं वारं विचारांचं असतं आणि काही काळ गेला की ते वारं बाहेर निघून जातं. मित्रांनो, या संविधान दिनी आपल्यासमोर व्यक्त होताना मला अतिशय आनंद वाटतो. पलीकडे माणसाची एक ओळख असते की नाही, 2015, 15 वर्षापूर्वी 8-9ला हा व्यक्ती होता, याने छान सर्व्हिस दिली वगैरे वगैरे. त्या पोलीस स्टेशनला तिथे उभं राहून मला चहा जरी पाजला ना, तर ती माझ्या कर्माची आणि माझ्या आयुष्याची पोचपावती करते. मग पुन्हा आपण संविधानाच्या इक्वॅलिटी मुद्द्याकडे यावं. मग संविधानाने समानता ठेवली, जर ती समानता तुम्ही जर बघितली तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला दिसून येते, प्रत्येक गोष्टीमध्ये. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, कारण मला दीडचा टाइम माहिती तुमचा. असा दीडचा टायमिंग व्हायचा आणि धावत धावत आमच्या शॉपवर समोर टँक लावले जायचे, अक्षरशः जेवत नसायचे काय काय वेळेस, तो ज्यूस पिऊन जायचे. म्हणजे या पोलीस अकादमीच्या स्टेजवर उभं राहताना मी थोडा व्हिज्युअलाइज केलं स्वतःला आणि मी अचानक 10-15 वर्ष मागे गेलो. मला ते क्षण फील झाले. मुळातच आज या महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये आपल्यासमोर संविधान व्याख्यान जनजागृतीच्या कार्यक्रमाची संधी आपल्या पोलीस अकादमीचे संचालक साहेब, उपसंचालक साहेब, उपस्थित असलेले साळुंके साहेब यांच्यातर्फे जी संधी मिळाली त्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्र पोलीस अकादमीचा आणि उपस्थित समोर बसलेले प्रशिक्षणार्थी सर्व यांचं पण मी आभार मानेल. कारण काय, तुम्ही खूप परिपक्व आहे, मला माहिती, कारण मी 5 वर्ष अनुभवले. कपॅसिटी मानसिक असून फिजिकली खूप स्ट्रॉंग असते, खूप महत्वाची नसते. परंतु जे आपण चर्चा परिसंवाद चर्चा करतोय मी, याच्यातनं बेसिकली 2-3 मुद्दे जरी आम्हाला इनलाईन झाले, कारण काय होते, बऱ्याच ठिकाणी मध्य प्रदेश लाईन मध्ये न जाता त्या कानपूर लाईन बाहेर निघून जातात. पण तुमच्याशी रिलेटेड असणारा जो मुद्दा आहे तो ज्वलंत आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण ज्वलंत आहे. तो मात्र तुमच्या मध्य प्रदेश लाईन मध्ये निश्चित गेलेला असेल मी अपेक्षा बाळगेन. पुनश्च आजच्या संविधान व्याख्यान तथा जनजागृती कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी गेल्या 1 ते 1.25 तासापासून अगदी शांत तथा एकाग्रतेनं या व्याख्यानाला ऐकण्याची मानसिकता उपस्थित ठेवून दाखवली. विशेष करून वळवी सरांचे पण विशेष मी आभार मानत की प्रत्येक कार्यक्रमामध्ये परमिशन देणारे वेगळे असतात. मित्रांनो, मी असं प्रत्येक स्टेजवर ऑर्गनायझर आहे, प्रत्येक स्टेजवर मी स्पीकर आहे, मी मोटिवेशनल स्पीकर. माझी ख्याती महाराष्ट्र राज्यात 8 घंटे नॉनस्टॉप लेक्चर आहे. परंतु मी एक गोष्ट अनुभवली, एक गोष्ट मी अनुभवलेली आहे की परमिशन देणारे जितके महत्वाचे असतात त्यापेक्षा ऑर्गनायझर फार महत्वाचे असतात. अशा आमचे वळवी सर, उपस्थित साळुंके सर आणि बावस्कर सर यांचे मी आभार मानतो. आणि पुनश्च जय हिंद, जय संविधान, जय हिंद, जय संविधान. मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांचं पुढील कार्य 1869 साली महात्मा ज्योतिबा फुले ज्यावेळेस त्यांची समाधी शोधतात आणि तिथून पुढे आज आपण एका दिवसाची जयंती करतोय छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यावेळेस 8-8 दिवस जयंती व्हायची, पण ती जयंती विचारांची व्हायची, अनुकरणीय जयंती व्हायची. पण आज आपण कुठल्याही महापुरुषाची जयंती ही फक्त डोक्यात घेऊन करतोय.